छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही सत्तेकरता लढाई केली नाही, ते ध्येयाकरता लढले, देव, देश आणि धर्माकरता ते लढले. आणि या वीर योद्ध्यांची तलवार नेहमी धर्माच्या मार्गावरच चालणारी होती. एका किल्ल्यावर आजही एक गोष्ट सांगितली जाते. एकदा छत्रपती शिवाजी महाराजांनी एका मावळ्याला विचारलं, तुला मी युद्धात का पाठवलं? मावळा म्हणाला, कारण माझा जीव गेला तरी स्वराज्य माझ्या रक्तात जगत राहील. अशी या योद्ध्यांची श्रद्धा होती. त्यांचं युद्ध कधी जिंकण्यासाठी नव्हतं, ते चरित्र जपण्यासाठी होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य राजवाड्यातील जडजवारीतून नव्हे तर आईच्या गोष्टीतून साकारलं.
हं, हं, हं.
जिजाऊंच्या स्वप्नांनी त्यांचं मन घडवलं. कल्पना करून बघू, पराक्रमी वडील स्वातंत्र्याकरता लढण्याची मनीषा मनात बाळगत असताना परकीयांच्या चाकरीत, पण स्वाभिमानी आई एका गडावर मुलाला जन्म देते, स्वराज्याचा स्फुल्लिंग चेतवते आहे. त्यांचा राज्यकारभार नैतिकतेवर आधारलेला होता.
बिलकुल.
सर्व धर्मांबद्दल आदर, मंदिर मशीद तोडण्यास बंदी, स्त्रियांचा सन्मान, हे सगळं त्या काळाच्या पुढे होतं. जगात असा राजा हा कुठे झालेलाच नाही. आणि मग आले संभाजी महाराज, कवी, योद्धा आणि विद्वान. औरंगजेबाने त्यांना कैद केलं तेव्हा त्यांना एका सैनिकाने सांगितलं, राजा डोक्यावर पाणी शिंपडा, धर्म बदला, मोकळे व्हाल. संभाजीराजांनी त्यांना उत्तर दिलं, डोकं फोडलं तरी चालेल पण धर्म बदलणार नाही. तो पराभव नव्हता, ती होती विरोधाची गर्जना. महाराष्ट्राने फक्त योद्धे निर्माण केले नाहीत, त्यांनी घडवले धर्माचे रक्षक, राष्ट्राच्या संकल्पनेचे उद्गाते आणि नव्या भारताचे शिल्पकार.